नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आप्पे पत्रामध्ये केळ घालून तर बघूया कोणता पदार्थ बनतोय स्वादिष्ट. तुम्ही म्हणसाल की आप्पे पत्रामध्ये केळ घालून हा कुठला पदार्थ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा आवडला तर, सबस्क्राईब करा नवीन कोण असेल त्यांनी. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. इथे मी 5 केळं घेतले, ते अशी बारीक बारीक चिरून घेतले ते बघा. आणि शाबू घेतला एक वाटी. शाबूमध्ये आपण आता केळ मिक्स करून घ्यायचं. शाबू थोडंसं पाणी घालून मी पाणी नितळून घेतलेलं आहे. आणि पाणी अजिबात शाबूत ठेवलं नाही तर केळात वल्ला वाचतो, त्यामुळे शाबू पूर्ण केळामध्ये भिजणार आहे आपला. 5 केळं मी अशी बारीक बारीक करून घेतले ते आता शाबूमध्ये आपण मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता पूर्ण केळं आता बारीक व्हायला लागली ती. केळाचा आणि शाबूचा एकजीव करून घ्यायचा आपल्याला. बघा किती मस्त असं झालंय ना आता. आता आपण याच्यात 1 मिनिटभर झाकून ठेवलं, पण नंतर मी आता गूळ घालते. ही काळा गूळ घेतला मी, बारीक 2 खडं घेतले. तर असा गूळ किसून घालायचा. स्वादिष्ट पदार्थ आपला तयार होणार आहे उपवासासाठी शिवरात्रीला. कुणाला गोड पदार्थ आवडते त्यांनी ही पदार्थ तुम्ही नक्की करा, खूप चविष्ट होणार आहे. पूर्ण गूळ आपण किसून घेऊया. किसून घातल्यामुळं गूळ लगेच आपल्याला विरघळून जातोय गुळाच्या ह्याच्यामध्ये, गूळ आणि केळाच्या ह्याच्यामध्ये, शाबूमध्ये मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून अगदी 4 तास आपल्याला भिजत ठेवायचं ही मुरवत. गूळ, केळ आणि शाबू एकत्र करून असं मुरायला ठेवायचं आपल्याला. मी शाबूत अजिबात पाणी जास्त ठेवलं नव्हतं, नुसतं शाबू वल्ला करून घेतलेलं, पाणी नितळून घेतले. आता झाकून आपण 4 तास ठेवणार आहे. 4 तासानंतर बघूया आपण याच्यातला शाबू भिजलाय का. बघा शाबू पूर्ण भिजलेला आहे. आता उगं गोड पदार्थ म्हणलं चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला, जास्त मीठ घालायचं नाही. एक चिमटभर मीठ घातलंय मी. मिक्स करून घेऊया. आता गॅसवर मी आप्पपत्र ठेवले बघा. आप्पपत्रामध्ये आपण तूप घालूया. 1 चमचा सर्व आप्पपत्रा सोडायचा आपण वाट्यामध्ये. ह्या थोडं थोडं एक टिपका एक टिपका असं सोडत राहायचं आहे. जास्त तूप पण लागत नाही, पण हा पदार्थ तुपात केला छान लागतो त्याला बराच, म्हणून आपण तुपाचा वापर करतोय. शक्यतो तुम्ही तुपाचा वापर करा, ना बटर वापरलं तर उत्तमच आहे. एक एक चमचा आपण मिश्रण सोडूया आपण केळाचं आणि शाबूचं. अशा पद्धतीने आपण सर्व सोडून घेणार याच्यामध्ये. रुचकर असा हा पदार्थ तयार होतोय बघा.
आणि झाकण ठेवायचं 1-2 मिनटं. 2 मिनटानंतर बघूया आपण. गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट अजिबात नाही करायचा. पलटी करून घेऊया. एका बाजूनं चांगलं असं खरपूस आपलं भाजून निघले या तुपामध्ये बघा. जास्त आपल्याला तुपाचा तेलाचा वापर करायचा पण नाही. ज्याला कुणाला तेल जास्त खायचं नाही तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून खावा. ज्याला गोड आवडते तर त्यांनी तर आवर्जून बनवून खावा, ही छान लागतो. आणि केळाचा तर अगदी सुगंध सुटलाय घरात. मी 5 केळं घेतली होती. परत आपण एक झाकण ठेवलं होतं 1 मिनिटभर, नंतर आपण पलटी करून घेतोय. दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्यालाही. वापरून पण निघते झाकण ठेवल्यामुळं. आता दोन्ही साईडनं चांगलं भाजले, काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने बघा काढून घेऊया. कलर तर किती मस्त आलाय ना, दिसायला पण खूप सुंदर दिसतंय आणि चवीला म्हणताल तर अप्रतिम लागते ही. नक्की शिवरात्री उपवासाला तुम्ही करून बघा ही. सर्व आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आता एका डिशमध्ये ठेवूया आपण. करायला अगदी सोपं आहे बघा, खायला अगदी चविष्ट आहे. हा पदार्थ तुम्ही दुधात बुडवून खाल्ला तरी छान लागतो, तुपामध्ये खाल्ला तरी पण छान लागतोय, असं पण खाल्लं तर छान लागतोय बघा. किती मऊ आतून झालाय बघा, पोकाळ अगदीच. मी वाटीत दूध घेतले, साई दूध घेतले बघा, आणि तूप घातलं होतं वरून. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही तूप खावा घ्या, दूध घ्या. नाही आवडत दूध तूप तर तुम्ही असं पण खाऊ शकताय. शाईसंग घेतलं तर छान लागते म्हणून मी शाईसंग दूध घेतलेलं आहे. धन्यवाद, बाय बाय.